Artificial Mom, लेखक Amol kapole, भाग पहिला.
अव्हनमधून काढलेला केक कूलिंगसाठी शलाकाने ओट्यावर ठेवलेला होता. केकचं डेकोरेशन व्हिपक्रीमने करावं की फॉन्डंटनं हा विचार करत ती केककडे बघत होती. आपलं टेम्परेचर सेन्सर ऑन करून तिने केकला हात लावला. तो आता पुरेसा गार झाला होता. पुढच्या मिनिटाभरात तिने क्रीम व्हिप करून केकला अप्लाय केलं. केकला क्रीमच्या छोट्या छोट्या हार्ट शेपचं टॉपिंग दिलं. केक, वाव! ती स्वतःशीच पुटपुटली आणि केक सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवला. मग तिने रोमॅन्टिक मूड सेट करण्यासाठी डायनिंग टेबल सजवलं. कॅन्डल्स मांडल्या, गुलाबाच्या पाकळ्या टेबलवर पसरवल्या, वाईनची बॉटल आणि ग्लास काढून ठेवले. प्लॅन केल्यापेक्षाही सगळं सेटिंग परफेक्ट झालं होतं. बेडरूममध्ये येऊन शलाका आरशासमोर उभी राहिली. तिने अंगातला टॉप काढला आणि नीरजने पाठवलेला पॉर्न स्टारचा टॉपलेस फोटो तिने नजरेसमोर रिकॉल केला. त्या फोटोनुसार तिने आपल्या ब्रेस्टची साईज आणि शेप ट्विक करत एक्झॅक्टली त्या पॉर्नस्टारच्या ब्रेस्ट साईजशी जुळवायला सुरुवात केली. साईज परफेक्ट मॅच झाल्यावर तिने आरशात पाहिलं. कूल! आणि टॉप परत अंगावर चढवला. केव्हा येणार हा? स्वतःशीच पुटपुटत घड्याळात बघत तिने कानाशी टॅप केलं आणि नीरजचा कॉल डायल झाला. नीरजच्या कानात शलाकाच्या कॉलची रिंग वाजली तेव्हा तो परळच्या हायपरलूप स्टेशनला पोचला होता. शलाकाचा मऊ मधाळ आवाज त्याच्या कानात किणकिणला. ऑन the way dear! समोरच्या गर्दीकडे पाहत नीरजने उत्तर दिलं. नक्की ना? तू नेहमी असंच म्हणतोस आणि बसलेला असतोस ऑफिसमध्येच. ऑन the way आहे, ऑन the way आहे असं म्हणता म्हणता तासभर वेळ घालवतोस. अरे काय करू, बिझनेस हे माझं पहिलं प्रेम आहे यार. आणि मी? तू? You are my darling. शलाकाशी flirt केल्यासारखं नीरज म्हणाला. मग आता सांग, तू खरंच निघा
Sample complete. Ready to continue?